T V टेनला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आधार सोशल फाउंडेशन उत्कर्ष महिला मंडळाच्या वतीने आज आयोजित केलेल्या या कार्यक्रमाकरता टी व्ही टेनचे मिलिंदराव जाधव आणि त्यांचे सहकारी आले, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आधार सोशल फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळ या संलग्न संस्था असून दोन्ही संस्थांच्या वतीनं सातत्यानं विविध कार्यक्रम महिलांकरता आणि काही नागरिकांकरता होत असतात आणि याच वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम होत असताना त्यातील आजचा एक कार्यक्रम म्हणजे हा अ, आईस्क्रीम आणि मस्तानी याचा बेस बनवणं आणि त्याचं या मातृशक्तीला, महिला वर्गाला प्रशिक्षण देण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. या ठिकाणी उत्कर्ष महिला मंडळाच्या संस्थापिका अध्यक्षा सौ सविता दिलीप काळोखे याही या ठिकाणी आहे आहेत. त्याचप्रमाणे आमच्या आधार सोशल फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळाच्या सर्व सभासद या ठिकाणी या प्रशिक्षणाकरता आलेले आहेत.
मी सौ सविता दिलीप काळोखे, उत्कर्ष महिला मंडळ अध्यक्ष आहे. आज उत्कर्ष महिला मंडळाच्या वतीने आज आपण इथं प्रशिक्षण वर्ग मोफत घेतलेला आहे. प्रशिक्षणात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मस्तानी आणि पुदिना स्पंज असं आज ठेवलेलं आहे. त्यात मस्तानी ठेवण्याचा उद्देश म्हणजे कसं, बाहेर असं भेसळयुक्त आहे, महिलांनी घरगुती पद्धतीने केलं पाहिजे, त्यासाठी आपण हे प्रशिक्षण ठेवलेलं आहे. त्यात आपण मस्तानी, परत चॉकलेट मिल्कशेक असे वेगवेगळे प्रकारचे मिल्कशेक पण ठेवलेले आहे. आणि आज आपले प्रशिक्षण घेणाऱ्या सौ हेमाताई टाकळीकर, त्या गेले तीन चार वर्षे झाले त्या पण आपल्याला प्रशिक्षणाचं पूर्ण लाभार्थ घेता येईल एवढं प्रयत्न करत असते आणि त्या पण आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, त्यामुळे त्यांचे पण धन्यवाद.
अ, नमस्कार, मी सौ हेमा टाकळीकर. मला सा अठरा ते एकोणीस वर्ष झाले मी कुकिंगचे क्लासेस घेते. इथे मी अ, यांना चा चार ते पाच वर्षापासून मी उत्कर्ष महिला मंडळामध्ये जॉईन झालेला आहे. आमचा इथं एकच उद्देश आहे की महिलांना ट्रेनिंग देऊन, त्यांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करणे हा आमचा उद्देश आहे आणि ह्यांना आम्ही इथे जास्तीत जास्त मोफत क्लासेस देतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.